सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
पोलीस भरती प्रक्रिया आजपासून सुरू होते. सलग 10 दिवस शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणी होणार आहे. Nashik शहरासाठी 118 पदांसाठी 7117 अर्ज प्राप्त झाले आहेत, तर Nashik ग्रामीणसाठी 32 पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडते. 118 जागांसाठी 7717मध्ये 5590 पुरुष तर 2125 महिला आहेत. तसेच ग्रामीण 32 जागांसाठी 3225 उमेदवार आहेत. यामध्ये 2602 पुरुष तर 579 महिला आणि विशेष म्हणजे 2 तृतीयपंथी यांच्या देखील जागा आहेत. त्यांची चाचणी 27 ते 29 जून असेल. पुरुषांची 19 ते 26 जून असेल तर महिलांची 27 ते 29 जून. त्यातच 29 जूनला तृतीयपंथीयांची देखील चाचणी होणार आहे. यावेळी धावण्याच्या इव्हेंटमध्ये चुका होऊ नये म्हणून रेडिओ फ्रिक्वेन्सीची लावली जाणार आहे. यावेळी धावण्याच्या इव्हेंटमध्ये चुका होऊ नये म्हणून रेडिओ फ्रिक्वेन्सी लावली जाणार आहे, त्यामुळे अचूक निवड होणार आहे. Jagar जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.